नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीप्रित्यर्थ आळंदी येथे दरवर्षी साजरा करण्यात येणारा संजीवन समाधी सोहळा, हा सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो, तसेच संजीवन समाधी म्हणजे काय, या समाधी सोहळ्याचा इतिहास काय आहे, याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा हा संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीप्रित्यर्थ आळंदी येथे दरवर्षी साजरा होणारा एक भव्य उत्सव आहे. हा सोहळा कार्तिक वद्य त्रयोदशीला सुरू होतो, ज्या दिवशी माऊलींनी वयाच्या 21व्या वर्षी शके 1218 इसवी सन 1296 मध्ये संजीवन समाधी घेतली होती. या सोहळ्यात नित्य अभिषेक, महापूजा, भजन, कीर्तन आणि पारायण यांसारखे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात लाखो भाविक सहभागी होतात. आता आपण जाणून घेऊया संजीवन समाधी म्हणजे काय. संजीवन समाधी हा हिंदू धर्मातील एक प्राचीन प्रकार आहे. यात योगी किंवा संत खोल ध्यानस्थ अवस्थेत प्रवेश करून स्वेच्छेने आपल्या नश्वर शरीराचा त्याग करतात. ज्ञानेश्वरांनी आळंदीत इंद्रायणी नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली होती. आता आपण जाणून घेऊया संजीवन समाधी सोहळ्याचा इतिहास. महाराष्ट्रात अनेक साधू संत होऊन गेले, मात्र भगवान सद्गुरू आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 13व्या दिवशी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी आळंदी येथे संजीवन समाधीत प्रवेश केला. त्यांची समाधी आळंदीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. आळंदी देवस्थानाचे विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी सांगितल्यानुसार या संजीवन समाधी सोहळ्याला भगवान पांडुरंग, निवृत्ती महाराज, नामदेव महाराज स्वतः पंढरीवरून येतात अशी मान्यता आहे. एकंदरीतच अखंड संत मंडळी या ठिकाणी उपस्थित असतात. समाधीचं एकंदरीत वर्णन पाहिलं तर देव निवृत्ती दोन्ही धरले कर, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज समाधी घेत असताना प्रत्यक्ष देव आणि निवृत्तीनाथ यांनी हात धरून ज्ञानेश्वर महाराजांना समाधीजवळ नेलं. यावेळी वारकरी या समाधी सोहळ्याला प्रसंग प्रत्यक्षात अनुभवत असतात. मुळात वारकरी संप्रदायामध्ये मृत्यूवर रडण्याचं काहीच कारण नाही. मृत्यूला जिंकणं हे तत्वज्ञान वारकरी संप्रदायाचा पाया आहे. म्हणूनच हा मृत्यूचा सोहळा नाही, हा संजीवन समाधीचा सोहळा आहे.
आता आपण जाणून घेऊया कसा साजरा केला जातो संजीवन समाधी सोहळा. परंपरेनुसार संजीवन समाधी मंदिरासमोरील महाद्वारावर असलेल्या हैबत बाबा यांच्या पायरी पूजनाने होते. या सोहळ्यासाठी भगवान विठ्ठलाची पालखी काही आठवड्यांपूर्वी पंढरपूरहून आळंदीच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. मुख्य संजीवन समाधी सोहळ्यात म्हणजेच दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान लाखो भाविकांच्या उपस्थितीत हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात येते. या सोहळ्याची सांगता माऊलींच्या छबिना मिरवणुकीने होते. या कालावधीत माऊलींच्या संजीवन समाधीवर दररोज अभिषेक, दुग्धारती, महापूजा, नैवेद्य, भजन, कीर्तन, पारायण परंपरेनुसार केले जाते. अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा दरवर्षी मोठ्या उत्सवात, जल्लोषात साजरा केला जातो. गुरुवार शके 1218 कार्तिक वद्य त्रयोदशीला इसवी सन 1296 मध्ये विश्वाला तत्त्वज्ञानाचे धडे शिकवणाऱ्या माऊली संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपला संजीवन समाधी दिन निश्चित केला होता. आजची पहाट म्हणजे आळंदीकरांसाठी डोळ्यातून टपटप अश्रू ढाळणारा दिवस ठरला होता. माऊलींचे अवतार कार्य संपल्याने त्यांना हा तात्पुरता कल्याणासाठी मिळालेल्या देहाची आणि आत्म्याची मोकळीक करायची होती. कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. जनसामान्याला त्याचा देह, घर, संपत्ती, पद, प्रतिष्ठेचा अभिमान असतो. पण या देहाचे घर किती दिवस टिकणारे आहे, त्याचा मालक कोण ठाऊक नसते. ज्ञानेश्वर माऊली हे कर्मयोगी होते, यात कुणाला शंका नाही. गीतेत अर्जुनाने भगवंताला विचारलेल्या 7 प्रश्नांची उत्तरं माऊलींनी ज्या प्रकारे विस्तृतपणे दिली त्यावरून हे सिद्ध होते की जे योगी असतात ते जन्मभर भगवंताचे नामस्मरण करतात. त्यांनी इंद्रिय विजय प्राप्त केलेला असतो. योगी काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यापासून दूर असतात. त्यांच्यावर मायेचा प्रभाव पडत नाही. सुख असो वा दुःख, ते समबुद्धीनेच बघून अविचलित असतात. अशा योगी जनांना अंतकालाची जाणीव होते. त्यांच्या डोक्यात अंतकाली भगवंताशिवाय कोणतेच विषय नसल्याने ते इच्छापूर्तीसाठी पुन्हा जन्माच्या फेऱ्यात अडकत नाहीत. अंतकाळी देहाला यातनाही होत नाहीत. ते मायेला दूर सारून आनंदाने परमधामात येतात. त्या संजीवन समाधी सोहळ्याचे वर्णन तरी किती करायचे, त्यासाठी शब्द तोकडे पडतात. तुळशीच्या फुलांच्या आसनावर पद्मासन घालून योगी आनंदाने गुरूंना वंदन करून ओंकार स्मरण करतात. तेव्हा या प्रिय भक्ताला आदी अनंत अर्थात कधीही नष्ट होणाऱ्या अक्षरधामात, परमधामात सन्मानाने नेण्यासाठी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण अवतरतात. जन्मानंतर परमेश्वराने सोपवलेले विविध कार्य उत्तमपणे पूर्ण केल्याचे समाधान या योगींना लाभलेले असते. ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यात हेच दृश्य होते. उपस्थित संतजनांना याची कल्पना होती, पण तरीही उपस्थित कुणालाही भावनावेग आवरणे शक्य नव्हते. माऊलींनी त्यांना त्रास देणाऱ्यांविषयी अवाक्षर काढले नाही. याउलट त्यांनाही कल्याणाचा मार्ग दाखवला. समतेची वाट सर्वांना दाखवली. ज्ञानेश्वर, चांगदेव पासष्टी, हरिपाठ, अमृतानुभव जगाला अर्पण केला. माऊलींचे ज्ञानामृत भक्तांना सदैव संजीवनीच देत आहे. माऊलींचा देह जरी पंचमहाभूतांमध्ये विलीन पावला तरीही आत्मरूप चैतन्य ऊर्जा, त्यांची स्पंदने मात्र भागवत भक्तांना जाणवतात. भौतिक जगातील सुखदुःखात सुख, समाधान, मनशांती आणि माऊलींनी देशाला आनंदी जीवनासाठी दिशा दिली. त्यामुळेच गावोगाव हरिनामाचा गजर सुरू झाला. आज या विश्वात भारताची ओळख आध्यात्मिक देश म्हणून आहे. निवृत्तीनाथांनी माऊलींच्या मनात रोवलेल्या मोगऱ्यांच्या फुलांचा सुगंध जगभर पसरला. जग भारताकडे विश्वगुरू म्हणून बघू लागले. रडणे बरे दिसणार नाही म्हणून महत्प्रयासाने अश्रूंना थोपवून धरले तरी त्या साऱ्यांचेच कंठ पुन्हा पुन्हा दाटून येत होते. ज्या भिंतीवर बसून ही चारही भावंडे चांगदेवांना भेटण्यासाठी गेली होती ती भिंतदेखील दुःखावेगाने कोसळली. एरवी कुठल्याही बऱ्यावाईट घटनेला वा अडीअडचणीला धीराने सामोरे जाणारे संत आणि गंभीर वृत्तीचे सज्जनही पार गोंधळून गेले. अशा या विश्वाच्या माऊलीने जनकल्याणाकरिता जन्म घेऊन अवतार कार्य संपताच संजीवन समाधी रूपाने देहावसान केले. त्या माऊलीच्या चरणी दोन्ही हात आणि तिसरे मस्तक ठेवून शतशः वंदन.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.